Hi friends, good morning. कसे आहात? मजेत ना? मजेतच राहा. तर आता आम्ही चाललोय एकविराईच्या पालखीला. दर वर्षातून एकविराईची पालखी येते आणि मी जातेच, पण गेल्या वर्षी मी गेली नव्हती काही प्रॉब्लेममुळे. तर आता मी चालले, आम्ही सर्व चाललो. तर चला, तुम्ही पण सोबतच राहा. बघा, आमच्या बाबाचा बॅनर इथे लावलाय आणि आता आपण पोचलो कारल्याला. फायनली पोचलो आणि आम्ही एकच तासात पोचलो, नाही सोनू? लवकर. बाल्या मामा. फायनली आम्ही एकविरेला पोचलो आणि पालखीच्या दिवशी कारल्याला यायचं जी मजा असतं ती काय वेगळीच असतं आणि ती मला काही गमवायची नव्हती, म्हणून उठलो आणि एकच मनात ठरवलं का आपण जायचं म्हणजे जायचंच आज. आलो पण आणि एक तासातच आम्ही पोचलो, कुठेच ट्रॉफिक नाही भेटली. बघू आता, चला पुढे दर्शनाचं कसं काय, लाईन किती आहे, काय सगळं बघू आणि त्याप्रमाणे आपण दर्शन घेऊ. हे बघा बाल्या मामाची गाडी आणि बाल्या मामा पुढे बसले. गाडी बघा आम्ही कुठून आणले, डायरेक्ट शॉर्टकट मार्गे. कुठून आणले? शर्तींच्या मालातून. पहिले मी इकडं शर्ती राहायचो.
सगळे ही ह्या साईडची जे आतून डायरेक्ट पायथ्याशी गाडी जाईल. तिकडून गेले तर 2 किलोमीटर चालत जायला लागेल.
मी म्हणजे आमचे हम्म.
एक आणलेला पाया पडायला.
उचलून घ्या.
तू करून.
<laughs>
पालखी निघले आपल्या इकडनं झाली असेल ना? अरे करतो ना.
या आता काय थांब. कसं इंस्टामध्ये काढतो.
आरामशीर माणसं बसली असती. आमचा पण धंदा झाला असता.
वाघाला लिंबू पाणी चालू झालं.
आमचा पण डोक्याला एवढं बदल असं झालं ना, एवढे सावले बांधलेले आका कस तोडले.
चला.
दादा उभी घे.
Hello hello.
कसं वाटलं रिक्षा?
मस्त. हे थारवलं आमचं. रिक्षातून उतरून आलो खाली. आमचं दर्शन झालं. दर्शन नाही आम्ही घेतलं, लांबूनच दर्शन घेतलं, कारण भरपूर गर्दी आहे आणि ऊन पण भरपूर आहे आणि पालख्या पण आल्यात आता.
पालखी आलाय, पालखी आलाय.
लांबून दर्शन घेतलं. आईच्या इथं पाय लावला तरी जरासा बदल वाटला आज येऊन. घरी राहिलं असतं तर नुसतं आलं असतं ते बरं झालं असतं असं, म्हणून निघालो ना आलो. तर चला आता आपण जाऊ, भूक लागली आता, जेवायचं आहे. खाली उतरू आणि गाडी जाऊन जाऊ आता. आणि मी खातोय सुकी बोरा. बोरा घेतली आम्ही खायला, सुकी बोरा. आणि दुसरी कुठली आहे सोनू? सोनू तर आमचं बोरांशी जेवतोय डायरेक्ट. जेवलो ना बोलतो, बोरांशी जेवतोय तो.
हे बघा, हे बघा, हे बघा,
हा.
आपल्या नाही भेटलाय.
बघ, ऑफ रायडिंग, फुल पाऊस, फुल पाऊस,
अनबॉक्सिंग व्हिडिओ याची गाडीची.
हो, फुल पाऊस.
गाडी कॉलेजला चालत जायला लागेल मला.
एवढा पाऊस पडतोय आणि सगळ्या गाड्या पार्किंगला आहेत, त्या सगळ्या शेतामध्ये लावल्या तिकडं. पण जास्त पाऊस आला तर गाड्यांची पूर्ण वाट लागेल आता. लोकांनी समजूतदारीने गाड्या काढायला पाहिजे ना त्या सगळ्या. ज्याची आता आपली होती ना तिथं, आपली तर निघणार.
लोक सांगतात गाड्या फसून.
कशाला राहू द्यायचा जरा ओपन जरा.
ठीक आहे. कसं वाटतं आता बसल?
पाऊस बघ किती पडतोय भरपूर.
अक्का पाऊस तिकडं पडते आणि आम्ही गाडी शेतात लावलेली, निघतच नसत
काय मिनिटं रस्ता निघला ना आपण तिथंच राहत असतो.
तिथंच.
तर जेवून घेऊ मस्त इथं.
हा, तर पाऊस विजा वगैरे लयच चमकतात आज. पालखी मुले आज जास्तच जरा विजा चमकतात. चला आता बघू ऑर्डर काय देतो. हे बघा लॉलीपॉप पण आले. आता मम्मी खाईल मस्त, दाबू दाबून खाईल. बघा चला
या जेवायला साधं खायला या. जेवण अजून आला नाही.
चला मी पण आता खातो. चला बघा.
चिल्ली
आता काम आता चालू आहे.
कसं आहे?
मस्त आहे, भारी टेस्ट आहे.
कशी आहे?
ऑपरेटिंग चालू आहे आणि बोललो ना.
कॉपी कॉपी कर, कॉपी you copy. तुम्ही पहिले द्यायचं असतं. हे बघ, हे फोन मध्ये व्यस्त आहेत जरा.
आपटा कोळीवाडा ही पालखी, पालखीचं दर्शन आम्हाला मस्त झालं. जिथं पालखी त्यांची थांबलेली तिथे जाऊन आम्ही त्यांचं दर्शन घेतलं. आणि आपटा कोळीवाडा या ग्रामस्थांनी आम्हाला जो मान दिला, त्यांनी आमचा जो सन्मान केला, त्याच्यासाठी त्यांचा मनापासून आभार. Thank you so much.